आज घट बसवायला एवढे कसे विघ्न आले, एवढी कशी परीक्षा घेतली देवीने माझी, ते तुम्हाला मी पुढे सांगतेच. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर इथं सकाळचे साडेपाच वाजलेले आहे. थोडंसं लवकर उठायचं होतं, परंतु नाही शक्य झालं, कारण खूप दमलेली आहे मी. दोन चार दिवस खूप कामं झाले, गोधड्या, ब्लँकेट, बेडशीट, जाळे वगैरे काढणं, फरशी पुसणं. आता तीन दिवस खूप कामं झाले, परंतु आता शेवटी फायनली आपली देवाची रूम आवरलेली, सॉरी आवरायची राहिलेली होती आणि ते सुद्धा घटस्थापनेच्या दिवशी मी आता आवरायला घेतलेली आहे. सकाळी थोडंसं लवकर उठले, म्हटलं चला सगळ्यात पहिले आपण पारशे कामं आवरून देवाची रूम घेऊ धुवून वगैरे. परंतु बाहेर पाहिलं खूप अंधार होता, सोबती पण कोणी नव्हतं. म्हटलं चला आता देवाचीच रूम आवरून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या काचेवर वगैरे सगळं बोर्डाला एवढी कशी धूळ झालेली आहे. आता थोडंफार आजूबाजूला मोकळं आहे, त्याने ती धूळ येतीच, परंतु आमचे साहेब धूप दीप वगैरे करता संध्याकाळी, तर खूप असं धूप म्हणजे काळं वगैरे होतं, जाळं होतं. आणि ह्या तेलाच्या बॉटल ह्या काचेवर ठेवतात ना, तर खूप तेलकट मेनचट वगैरे झालेलं आहे. आणि तसं पण मी नेहमी आवरते, परंतु आता तेलकट आणि त्याच्यावर धूळ बसते, परत आणखीन मेनचट होऊन जातं. देवाच्या रूममधलं देवघर, जे ग्रंथ वगैरे होते ते एका साईडला ठेवून दिले कपाटावर. कपाटावर जे कवर होतं ते पण धुवायला टाकलं बाहेर. आणि त्याच्यानंतर मी देवाचे भांडे जे छोट्या मोठ्या डब्या, ताटं, तांबे देवाचे, परत ग्रंथ वगैरे झटकणं, हे सगळं करून घेतलं. हे सगळं होईपर्यंत साडेसात वाजले आणि त्यांचा टिफिनचा पण वेळ होत होता. तर एवढा कसा पाऊस आला बाहेर, आता झाडायला वगैरे जायचं होतं मला, खूप पाऊस आला. मग झाडणं थांबू दिलं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता पाऊस पण आहे, देवाची रूम मी साफसफाई करायची थोडी राहू दिली. ताट तांब्या वगैरे घासून घेतले, रात्रीचे थोडे भांडे ते घासून घेतले, किचन वाटा, बेसिंग, स्टाईल हे सगळं घासेपर्यंत मला साडेसात वाजले. तर साडेसातला मी नंतर त्यांचा चहा ठेवला, डिकॉक्शन त्यांचा चहा ओतून दिल्याच्या नंतर मी माझा चहा ठेवला. माझा चहा उकळेपर्यंत मी इथं शेंगादाणे आणि मिरच्या भाजून घेतल्या. त्या कशासाठी, तर भगरीचा भात आणि आमटी करायची. आज पहिलाच दिवस आहे, अजून मी भगर वगैरे काही दळलेली नाही आहे, तर भगरीचा भात आणि आमटी कर म्हटले साहेब. तर म्हणून मी काय केलं, एका साईडला छान इथं भगर भाजून घेतली आणि त्याच्यानंतर मी इथं माझा चहा ओतून घेतला. त्यांना पण चहा दिला, मी पण चहा घेतला आणि मस्तपैकी इथं मी शेंगादाण्याची आमटी केली. शेंगादाण्याची आमटी झाल्याच्या नंतर आता आपल्याला भात करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यात मीठ टाकलं. तर इथं छान असं मीठ टाकलं आणि शेंगादाण्याचं तेल वापरणार आहे मी नऊ दिवस. तर नको आता एवढं नऊ दिवसाचे उपवास असता, एवढं स्ट्रिक असता आणि दुसरं तेल वापरायला नको म्हणून शेंगादाण्याची तेल बॅग आणलेली आहे एक. तर अशा प्रकारे इथं शेंगदाण्याची आमटी आणि भगरीचा भात असा तयार झाला. त्यांचा टिफिन भरून ठेवला आणि त्यांचा त्यांना नाश्ता करण्यासाठी मी इथं भगरीचा भात आणि आमटी द्यायला गेले, तर त्यांचा फोन वगैरे चालू होता. मग त्यांनी त्याच्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर ते गेले टिफिन घेऊन. आता मी पण चहा घेतलेलाच होता, तर म्हटलं सकाळी सकाळी पटपट आवरणं होईन आणि तीन वाजेचं मुहूर्त होतं आपलं घटस्थापनेचं, थोडं लवकर पण होतं साडेसातला, परंतु नाही झालं माझ्याकडून ते शक्य. तर आता तीनच्या नंतर चालतो बसायला कधी पण, म्हणून म्हटलं आपल्याकडं भरपूर वेळ आहे तोपर्यंत सगळी स्वच्छता करून घ्यावी. तर तुम्ही काचा बघू शकता किती खराब झालेल्या होत्या. तर साबणीचं पाणी वगैरे टाकून छान अशा स्वच्छ करून घेतल्या एका कॉटनच्या कपड्याने. दोन्ही काचा स्वच्छ केल्या आणि त्याच्यानंतर जे ग्रंथ आहे झटकून वगैरे ठेवले होते आणि ग्रंथाचे कापडच फक्त धुतले नाही, फक्त स्वच्छ पुसून वगैरे घेतले. ह्या ज्या डब्या आहे आमच्या बॉक्स आहे त्या पण स्वच्छ पुसून घेतल्या पाण्यानं वगैरे आणि एक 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 इथं व्यवस्थित ग्रंथ ठेवून दिले. सगळं काही इकडचे तिकडं झालं चालन, परंतु हे ग्रंथ इकडं तिकडं झाले नाही पाहिजे, कारण साहेबांना थोडासा त्रास होतो परत ते काढायला वगैरे, म्हणून एकदम व्यवस्थित लावा लागते ते, एकदम काळजीपूर्वक लावा लागत्या. जे जिथं जसे होते ना तिथं व्यवस्थित लाव लावावे लागतात. तर छान वरतून जाळे तर अगोदरच काढलेले होते कालच, कालची अमावस्या होती तर जाळे वगैरे काढले. आता हे पण स्वच्छ वगैरे करून घेतलं, साबणीचं पाणी वगैरे टाकून ग्रंथ झटकून वगैरे घेतले छान. आता फक्त देवाची रूम राहिली, म्हणजे सॉरी फक्त खालचं जे देवघर आणि खालची जी फडची आहे तेवढंच आवरायचं राहिलं, बाकीचं तर छान असं आवरून घेतलं. आणि एवढं छान दिसतंय बघा, म्हणजे ज्यावेळेस देवाच्या रूममध्ये आतमध्ये आले होते ना त्यावेळेस वेगळं वाटत होतं आवरण्याच्या अगोदर, आणि आवरल्यावर खूप छान वाटतं. तर छान प्रकारे मी अशी देवाची रूम स्वच्छ वरतून घेतली आवरून. नंतर खालचं पण आवरताना तुम्हाला दाखवलं असतं, तुम्ही बघितलं किती खराब झालेलं होतं, परंतु व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळं मी काय केलं तेवढं स्किप केलं, मोबाईल बाजूला ठेवला आणि पटपट देवाची रूम अगोदर आवरून घेतली. तर एकदम बघा स्वच्छ झालेलं आहे. आता देवाची रूम आवरल्याच्या नंतर देवाचे आसनं वगैरे बसकर ते धुवून घेतले आणि त्याच्यानंतर आपल्याला गिरणी पण धुवायची होती इथं, कारण छान ऊन पडलं होतं आणि आपल्याला आता भगर साबुदाणा ते दळायला घ्यायचे आहे. तर म्हटलं हे पण आपल्याला एक महत्त्वाचंच काम आहे. तर बघा तुम्ही कामात काम आज एवढे कामं झाले काय सांगू तुम्हाला. सकाळी साडेपाचला उठले तर नॉनस्टॉप कामं चालू होते, फक्त एक कप चहावर होते आज दिवसभर. म्हणजे मला पण उपवास आहे, यांना यांचं तर भगरीचं भात आमटी दिली, समर्थ पण भगरीचं भात आमटी खाऊन गेलेला आहे. रात्रीची भाजी पोळी पण खाल्ली होती त्यानं थोडीशी. तर अशा प्रकारे इथं छान माझं चालू होतं हे कामं. तर गिरणी जी आहे ना ती स्वच्छ करून घेतली पाण्यानं वगैरे. त्याच्यानंतर इथं जी जाळी आहे ती पण स्वच्छ धुवून घेतली. म्हणजे कसं एखादं दळण जर आलं आपलं भगरीचं वगैरे उपवासाचं तर ते बिंदास आपल्याला दळता येईल आणि ऊन पडलेलं आहे तोपर्यंत वाळून पण जाईल. तर छान वरतून वगैरे धूत आणली, जिना वगैरे आवरलेला आहे. त्याच्यानंतर छान अशी मी गिरणी आवरून घेतली, कारण दोनच कामं राहिली होती, एक गिरणी धुवायची आणि एक देवाची रूम. देवाची रूम पण झाली, आपली गिरणी पण स्वच्छ झालेली, तुम्ही बघू शकता एकदम चकाचक झालेली आहे. आपलं पण दळण दळू शकतो आणि बाहेरचं पण आपण घेऊ शकतो एवढ्या नऊ दिवसात. त्याच्यानंतर इथं माझी गिरणी धुणं झाली आणि आंघोळीला जायचं मला परत, तर लाईटच गेली. म्हणजे एवढी कशी परीक्षा बघितली देवीने माझी की तुम्हाला काय सांगू, लाईट गेली. लाईट गेली म्हणजे गिझर बंद, देवपूजेला ताजं पाणी घ्यायचं होतं ते पण घेणं झालं नाही. आणि शेवटी मी गॅसवर कळशीत पाणी तापवून घेतलं आणि कशी तरी आंघोळ केली. त्याच्यानंतर मी जवळपास देवाला ताजं पाणी घ्यायचं होतं तर ताजं पाणी पण घेतलं गेलं नाही. वरच्या टाकीत जे पाणी असतं, आता तसं पण टाकीतलं पाणी आमच्या चांगलंच आहे, वरती जात नाही कोणी, हात वगैरे लावत नाही, म्हणून वरच्याच टाकीतलं पाणी घेतलं मग पूजेला, कारण त्याला नाविलाज आहे आता. कारण देवीचे जे मनात असलं, देवांच्या जे मनात असलं तेच होणार आहे. आणि देवपूजेला बसायचं, परत मला पाणी तर घेतलं मी टाकीतलं कसं तरी, देवपूजेला परत बसायचं तर परत माझे मामी सासरे आणि मामी सासू आल्या, ते म्हणजे भगर दळण्यासाठी. तर जवळपास त्यांच्यामध्ये पण अर्धा पाऊण तास वेळ गेला माझा. चहा वगैरे केला त्यांना, त्यांचं दळून वगैरे दिलं आणि म्हणजे अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी यायची वेळ आली होती. कारण विशेष म्हणजे मला मुहूर्तावर, जे मुहूर्त आहे आपलं, त्या मुहूर्तावर मला घटस्थापना करायची होती. परंतु एवढं बरं झालं, त्याच्यानंतर पटपट दहाच मिनटं वेळ राहिला होता माझ्याकडं, तर मी पटपट घट वगैरे बसून घेतले, देवपूजा केली आणि छान माझं मुहूर्तावरच झालं. म्हणजे साडेसातपर्यंत होतं मुहूर्त संध्याकाळचं. परंतु मला असं वाटायचं का चारला पाचला घट झाले पाहिजे माझे, निवांत आवरलं पाहिजे. परंतु तसं नाही, आपल्या मनात काय इच्छा आहे त्या पूर्ण नसत्या होत. देवाला काय करायचं आहे तेच देव करून घेत असतो बरं का, एवढं तर नक्कीच आहे. अगोदर छोटा चौरंग काढला वरतून, त्याच्यावर घटस्थापना करण्यासाठी लक्षातच राहिलं नाही की मोठा चौरंग लागतो म्हणून. त्याच्यानंतर परत मी मोठा चौरंग घेतला. तर मोठा चौरंग घेतल्याच्या नंतर मी सगळी पूजा मांडली आणि याचा पण पूजा मांडताना हा व्हिडिओ केलेला नाही, कारण खूप मोठा झाला असता आणि जवळपास जास्तच मोठा झाला असता, त्याच्यामुळं भरपूर व्हिडिओ मी केलेले नाही. तर तसं जर म्हटलं तर आजचा कलर आहे पांढरा, परंतु पांढरी साडी काही माझ्याकडं नाही आहे. तर मी आपली जी रेग्युलर वापरण्याची साडी आहे दररोजचीच, तर तीच घातली, कारण कामं पण खूप होते, कुठं वेळ आहे मेकअप करायला आणि पांढरी साडी घालायला. पांढरी साडी एक आहे, परंतु थोडीशी ग्रे कलरची डिझाईन आहे आणि ब्लाऊज पण झालेलं नाही त्या साडीवरचं, म्हणून मी ती काही घातलेली नाही. आणि माझं खरं म्हटलं तर एका हातात बांगडी नाही, तर ती काय झालं, फडची पुसता पुसता माझा हात दरवाजाला लागला आणि बांगडी फुटली. तर मला बांगडी घालायला सुद्धा वेळ मिळाला नाही, कारण मुहूर्त संपून जात होता आपलं घटस्थापनेचं. तर मला फक्त एवढंच पडलं होतं की घटस्थापना कधी होईल, वेळेच्या आत मुहूर्त जोपर्यंत आहे तोपर्यंतच आपली घटस्थापना झाली पाहिजे. तर मी माझ्याकडं लक्ष न करता देवांचं करण्याचं जे आहे ते त्याच्याकडं लक्ष केंद्रित केलं होतं, म्हणून माझा अवतार असा होता. तर ते तुम्ही स्किप करा, ते काही बघू नका, फक्त मी घटस्थापना कशी केली ते बघा. तर अशा प्रकारे मी छान इथं घटस्थापना केली. आणि त्याच्यानंतर देवीचा जो रेग्युलर कळस आहे आपला, तो कळस पण पाणी वगैरे बदललं, पान बदललं, स्वच्छ केला. आणि आपली देवाची पूजा जी आहे, दत्त महाराज, स्वामी, महादेव यांच्या खाली पण मी पानं वगैरे ठेवले. आता नऊ दिवस या देवांना हात लावायला चालणार नाही, फक्त फुलं वगैरे तुम्ही बदलू शकता, हळदी कुंकू वगैरे. तर अशा प्रकारे छान माझी घटस्थापना झालेली आहे, मुहूर्तामध्येच झालेली आहे. आणि आई तुळजाभवानीचा एक फोटो आहे आपल्याकडं लाईटिंगचा, तर तो पण फोटो इथं छान लावला आहे काचेवर. तर बघा आता तेलाची काच माझी किती छान दिसते आहे. हे सगळं व्यवस्थित स्वच्छ आवरल्याच्या नंतर तेलाच्या बॉटल ठेवल्या, धूप वगैरे ठेवल्या, देवीचा फोटो पण लावला. आमचे साहेब पण आलेले होते, त्यांचा पण चहा झाला. तिथून आल्याच्या नंतर त्यांनी डबल आंघोळ केली आणि त्यांचा आता जे रेग्युलर असेल जप तप काय असेल ते नऊ दिवस करणार. तर छान इथं मला परत एकदा व्हिडिओ घ्यावा वाटला म्हणून परत एकदा घेतला आणि तुमच्यासोबत मी शेअर करते. तर कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. तर अशी काही घटस्थापना आपली झालेली आहे. आणि विशेष म्हणजे हा व्हिडिओ अपलोड करायला मला वेळ होत आहे, जरा दोन तीन दिवस वेळ का बरं होत आहे, कारण थोडंसं एडिटिंग वगैरे राहिलेली होती. व्हिडिओ तर केलेला होता परंतु एडिटिंग करणं झालंच नव्हतं माझ्याकडून. तर म्हटलं आपले जी फॅमिली आहे ती समजू शकत्या, कारण कामं वगैरे पण जास्तीचेच चालू होते माझे, त्यामुळे संध्याकाळचं छान धूप वगैरे केला, धूप दीप केला, त्यांची पूजा झाली. त्यांची पूजा झाल्याच्यानंतर आम्ही आरती वगैरे केली, नैवेद्य वगैरे दाखवला आणि छान इथं मी साबुदाणा करायला घेतला. आता पहिल्या दिवशी जरा गोंधळच होतो उपवासाचा, तर सकाळी भगरीचा भात आणि आमटी केली होती आणि इथं साबुदाणा केला. आता संध्याकाळी मी तर साबुदाणा खात नाही पण त्यांच्यासाठी केला. तसं म्हणलं तर आज सगळ्या घरालाच उपवास आहे, कारण समर्थाला पण साबुदाणा आवडतो. त्यांनी येताना चिप्स वगैरे पण आणले होते आणि केळी तर सकाळीच आणलेली आहे, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही. साबुदाणा केला, त्याच्यानंतर आमटी पण होती शिल्लकची केलेली, तर आमटी होती, केळी आणि असा काही छान आमचा फराळाचा संध्याकाळचा बेत होता. तर असं काही छान दोन दिवे आपले आता नऊ दिवस कंटिन्यू चालू राहणार आहे. आता इथं रात्रीचे अकरा वाजले होते, तर सकाळचे साडेपाच ते रात्रीचे अकरापर्यंत असं काही रुटीन होतं माझं. आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.